शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख तसेच संघटक सरपंच परिषद नाशिक जिल्ह्याचे श्री समाधान निवृत्ती बोडके पाटील यांनी बाप्पांच्या आरतीला हजेरी लावत बाप्पांची आरती केली. यावेळी त्यांनी शिवसेनेला कुणीही संपवू शकत नाही, तळागाळातील प्रत्येक नागरिक हा शिवसैनिक असल्याचं सांगत विधानसभेलाही शिवसेनेचाच भगवा फडकणार असल्याचा विश्वास मुलाखतीच्या माध्यमातून व्यक्त केला. नमस्कार, मी सुनीता पाटील. Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला आले शिवसेनेचे त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख, त्याचबरोबर सरपंच परिषद नाशिक जिल्ह्याचे संघटक श्री समाधान निवृत्ती बोडके पाटील. बोडके सर, तुमचं खूप खूप स्वागत. आज तुम्ही आरतीला आलेला आहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, तर बाप्पांना विधानसभेसाठी काय मागणार?
नमस्कार. बाप्पाकडे सर्व जनतेच्या वतीने आम्ही एवढंच मागणं करू, ज्याप्रमाणे लोकसभेला महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, आमच्या या महाविकास आघाडीने जे जनतेने भरभरून यश दिलं, ते यश या राज्याच्या सुखशांतीसाठी, या राज्यातील शेतकरी, कामगार, दलित, मजूर, आदिवासी माणूस सुखी आणि समृद्ध राहावा, त्यांचं कल्याण व्हावं, त्यांना या राज्यात आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात, यासाठी गणपती बाप्पांनी आमच्या महाविकास आघाडीला पुन्हा एकदा आशीर्वाद देऊन महाविकास आघाडीचे आमदार आमच्या महाराष्ट्रामध्ये दणदणीत मतांनी विजय होऊ द्या. आणि तेच एक आमचा इगतपुरी त्र्यंबकेश्वर हर्सुल विधानसभा मतदारसंघ आहे, त्याही ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होऊ द्या, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करेल.
तुम्ही ग्रामीण भागातील एक कट्टर शिवसैनिक आहात. अगदी लहानपणापासून तुम्ही शिवसेनेचं काम करताय. मध्यंतरी 2 वर्षामध्ये शिवसेनेची जी पायउतार झाला किंवा शिवसेनेची जी हालत झाली, तेव्हा असं वाटलं नाही का की तुम्ही सोडून जावं इतरांसारखं?
पक्ष हा कुठलाही बी समुद्र असतो, पक्ष कधी कुठला संपत नसतो. आपण जर बघितलं असेल तर शिवसेना हा ग्रासरूटचा पक्ष आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केलेली 1966 सालची जी शिवसेना आहे, ह्या शिवसेनेमध्ये एक केडर आहे. इथला सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता शिवसैनिक झालेला आहे आणि तो सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता नाक्यावर उभा राहतो, कार्यालयात उभा राहतो, गल्लीत उभा राहतो आणि जनतेला विचारतो, तुझं रेशन कार्ड काढायचंय का, तुला मुलाचं ऍडमिशन घ्यायचंय का, तुला जातीचा दाखला काढून देऊ का, तुला रेशन कार्ड काढून देऊ का, तुझ्या हॉस्पिटलला काही काम आहे का, असं विचारून स्वतः तो शिवसैनिक, तो शाखा प्रमुख, तो कार्यकर्ता जनतेच्या पाठीशी धावत असतो. आणि म्हणून हा शिवसेना हे केडर निर्माण झालेला आहे, ग्रासरूटला पोहोचलेला पक्ष आहे. मग तुम्ही मध्यंतरी बघितलं असेल, राजसाहेब गेले, राणेसाहेब गेले, गणेश नाईक साहेब गेले, भुजबळ साहेब गेले, अनेक गेले, परंतु शिवसेना होती तशी खंबीरपणे उभीच होती. बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर अनेकांना वाटलं असेल आता उद्धव साहेब शिवसेना कसे सांभाळतील, उद्धव साहेब तर बाळासाहेबांसारखे आक्रमक स्वभावाचे नाहीये, राजसाहेब आक्रमक स्वभावाचे ते बाहेर पडलेले, परंतु उद्धव साहेबांचा दूरदृष्टी, उद्धव साहेबांकडे असलेली दूरदृष्टी, उद्धव साहेबांचं सर्वसमावेशक नेतृत्व, अभ्यासपूर्व आणि बदलत्या काळामध्ये संघटना ही बदलत नेली पाहिजे. आपण पूर्वीचा जर काळ बघितला तर तो आज प्रत्येक वेळेस चेंज होत गेलं पाहिजे. त्या दृष्टीने उद्धव साहेबांनी संघटनेमध्ये चेंजेस आणले, ते चेंजेस करून आपला प्रत्येकाच्या स्वभावाला बदल देऊन आणि त्या पद्धतीने शिवसेना ही वाढवली. तर बाळासाहेब गेल्यानंतरही बाळासाहेबांच्या हयातीत जेवढे शिवसेनेचे आमदार आले नाही, खासदार आले नाही, किंबहुना त्या पलीकडे अधिकचे खासदार आमदार उद्धव साहेबांच्या काळात आले. ही जनतेने दिलेली त्यांना साथ होती. त्यानंतर पक्ष फुटल्यानंतर निवडून आलेले आमदार काही कारणास्तव, मी तर एक हाडाचा शिवसैनिक म्हणून फुटलेले आमदार हे हाडाचे शिवसैनिक होते. अनेक त्यांच्या बाबतीत कोणी बोलत असेल, परंतु मी बोलणार नाही, कारण ह्या सर्वांना भारतीय जनता पार्टी पक्षाने मारून हाणून भीती दाखवून त्यांना ED, CBI, income tax अनेक प्रकारच्या दहशती त्यांच्यावर वापरून एखादा जादूटोणा मंत्र मारून करणं प्रकार, त्या प्रकारे यांना असं दाबून दडपून त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहे.
भीती दाखवून
तेही त्या ठिकाणी कोणी सुखी नाही. प्रत्येकाच्या मनात सल आहे, प्रत्येकाच्या मनात ते टेन्शन आहे. परंतु एकदा माणूस बाहेर पडल्यानंतर त्यांचा स्वतंत्र पक्ष झाला, इकडे स्वतंत्र पक्ष राहिला. जरी असं असताना सुद्धा आपण बघितलं असेल, जनतेने झालेल्या लोकसभा निवडणुकामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पुन्हा एकदा काहीच नसताना, पक्ष नव्हता, नाव नव्हतं, नेता नव्हता, सोबतचे आमदार नव्हते, अनेक खासदार गेले, पण तरी सुद्धा जनतेने पुन्हा एकदा त्या पक्षाला उभारी दिली. याचं कारण असं आहे का शिवसैनिकांनी जे ग्रासरूटला बाळासाहेबांचे विचार पोहोचवलेले, काम केलेलं आहे. उद्धव साहेबांचा दूरदृष्टीपणा, एक मुत्सद्दी राजकारणी म्हणून आपण उद्धव साहेबांकडे, त्याही नंतर आज आदित्य ठाकरेंसारखा जो एक युवा चेहरा शिवसेनेचा नेते म्हणून आज पुढे आलेले आहे. तर महाराष्ट्राचा भविष्याचा महाराष्ट्र जर घडवायचा असेल, जसं देश घडवायचा आहे, राष्ट्र निर्माण करायचं आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या जडणघडणीला जर कोणाचा हातभार लागेल, भविष्याचा महाराष्ट्रात जर आपण दूरदृष्टिकोनातून बघितलं तर आदित्य ठाकरेंसारखा एक हुशार, अतिशय दूरविचारसरणीचा, दूरदृष्टीचा नेता या महाराष्ट्राला लाभलेला आहे.
शहरी भागातील मतदारांची संख्या ही जास्त असते, ग्रामीण भागातून मतदान हे कमी होतं. मग विधानसभेला आता ती काही तयारी किंवा ग्रामीण भागातील जनतेचा कौल आता कुणाकडे आहे की विधानसभेला?
आपण बघितलं असेल शहरी भागामधून बहुतांशी महायुतीला मतदान झालं आणि ग्रामीण भागामध्ये महाविकास आघाडीला झालं. ग्रामीण भागामध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक मतदान होत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय गांधी परिवार असेल, आदरणीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंचे विचार हे ग्रामीण भागामध्ये अत्यंत मजबूतीने उभे.
तेच बघितलं आपण शहरी भागामध्ये, शहरी भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या नेत्यांचे विचार आहे. परंतु केंद्रामध्ये काही लोकांनी मोदी फॅक्टर जे एक नेरेटिव्ह पसरवलं होतं का मोदी साहेबांशिवाय देशाला नेताच नाही आणि मोदी साहेब हेच देश सांभाळू शकतात, परंतु त्यामागे अनेकांनी देशाची बिघडलेली अर्थव्यवस्था ही बघितली नाही, देशामधला बिघडलेला सामाजिक सलोखा हा बघितला गेला नाही आणि शहरी मतदारांनी त्या ठिकाणी मी मान्य करतो का महायुतीला मतदान केलं, परंतु हाच शहरी मतदार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीला भरभरून मतदान करेल. तुम्ही दूध का दूध पाणी का पाणी व्हायला काही वेळ नाही, येणाऱ्या महिन्या 2 महिन्यावरतीच हा काळ आहे. उलट तुम्ही आता बघितलं असेल सरकार निवडणुका लांबवतंय. आज राज्यामध्ये अनेक महानगरपालिकांना नगरसेवक नाही, जिल्हा परिषदांना जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समितींना सदस्य नाही, नगरपालिकांना नगराध्यक्ष नाही, सर्व बेभरोसे काम चालू आहे राज्यात. आम्ही नगरपालिकांना कोणाला फोन करायचा, आमच्या वार्डातल्या कोणत्या नगरसेवकाला सांगावं काम करायला, नगरसेवकांचं काम सांगायचं कोणाला, प्रशासनाला सांगावं, प्रशासन सगळं निम्मगतीने आणि त्यांच्या पद्धतीने कारभार चालू आहे, सर्व लुटमार चालू आहे. जनतेला हे पटलेलं नाही. जनता हा सर्व राग द्वेष येणाऱ्या निवडणुकामध्ये निश्चित मोठ्या प्रमाणात काढेल.
परंतु महाविकास आघाडीला जरी एवढा विश्वास असेल, पण महायुतीकडून ज्या योजना राबवल्या जात आहे, जी आश्वासनं दिली जात आहे, ती जी बरसात केली जाते, त्यावर काही फरक पडेल?
आपण बघितलं असेल अगोदर राज्य दिवाळखोरीत आहे, लाखो कोटी रुपयाचं कर्ज राज्यावर आहे. याच परिस्थितीमध्ये ठेकेदारांचे देणे सरकार देऊ शकत नाही. आज आपण बघितलं असेल राज्यामध्ये विधवांना, ज्येष्ठ नागरिकांना संजय गांधी निराधार योजनासारख्या काही योजना आहेत तर त्या दिल्या जातात. आपण बघितलं असेल शेतकरी मृत्यू झाला तर शेतकरी गोपीनाथ मुंडे विमा दिला जातो. ह्या योजना सरकारने हल्ली बंद करून टाकल्या. आदिवासी उपाययोजनेचे पैसे सरकारने बंद करून टाकले, दलित वस्ती योजनेचे सरकारने पैसे बंद केले. सर्व पैसे जमा करून सरकार लाडकी बहीण योजना आणून पाहते. सरकारला असं वाटलं शेजारच्या मध्य प्रदेश राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आणली मग आणि त्याच्यातून त्यांचं सरकार आलं, तीच परिस्थिती महाराष्ट्रात होईल, पण याच्या उलट होणार आहे. तुम्ही एखाद्या बँकेपाशी जाऊन उभं राहा, तहसील कार्यालयापाशी एखाद्या जाऊन उभं राहा आणि त्या लाडक्या बहिणींची मुलाखत घ्या, त्यांना विचारा. त्यांची लेखा सरकारने फक्त आम्हाला म्हणतात हे फक्त निवडणुकीपुरतं आहे, सरकारी तिजोरीतलेच पैसे निवडणुकीसाठी वापरले जात आहेत. हा खऱ्या अर्थाने निवडणूक आयोगाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा फार मोठा भ्रष्टाचार आहे. सरकारी पैशांतून निवडणुका लढण्याचाच हा एक प्रकारे उद्योग आहे. परंतु ह्या योजनांचा जनतेवर परिणाम हा उलट होणार आहे. जो करदाता आहे तो संतापलाय, मी करोडो रुपयाचा कर भरतोय, मला शासनाने रस्ते, लाईट, पाणी यासारख्या सुविधा दिल्या पाहिजे, आमच्या राज्याला त्या ठिकाणी मजूर कामगारांना कामं दिली पाहिजे, सुशिक्षित बेरोजगारांना कामं दिली पाहिजे, ते सोडून दिले. आरोग्य सुविधा दिल्या पाहिजे, शैक्षणिक सुविधा उभ्या केल्या पाहिजे. आता अनेक तुम्ही गेले तर जिल्हा परिषद शाळांमध्ये 4 वर्ग एक शिक्षक सांभाळतोय, 5 वर्ग 2 शिक्षक सांभाळताय, 4-4 गाव एक ग्रामसेवक सांभाळतोय, 5-5 गाव एक तलाठी सांभाळतोय. तिथं भरती करून तिथं आधी कर्मचारी दिले गेले पाहिजे. तुम्हाला मी माझ्या त्र्यंबकचं एक छोटंसं उदाहरण सांगेल. 96 साली निर्मिती झालेला आमचा त्र्यंबकेश्वर तालुका 96ला निर्मिती झाली, पण अस्तित्वात 99ला आला. 99ला अस्तित्वात आलेला तालुका त्यावेळेला शासनाच्या धोरणानुसार आमच्याकडे 10 क्लार्क मंजूर होते तहसील कार्यालयात. दर 10 वर्षांनी त्याचा प्रस्ताव पाठवून कलेक्टर मार्फत वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभागाकडे, राज्याकडे जाऊन त्याच्यात वाढ झाली पाहिजे. परंतु आज जर आपण बघितलं तर आमच्या तालुक्यामध्ये 99ला 10 क्लार्क होते, आज तुमच्या 2024ला 4 क्लार्क काम करतात.
वाढत्या लोकसंख्येनुसार तिथे वाढायला
वाढायला पाहिजे होते, ते वाढायला ऐवजी कमी झालेले, घटलेले, पण ते भरलेले नाही. संजय गांधी निराधार योजना राज्यात राबवली जाते. आमचा ट्रायबल तालुका आहे, ट्रायबल तालुक्यामध्ये 14,000पेक्षा अधिक संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आमच्याकडे. संजय गांधी निराधार योजनेला आमच्याकडे एकही कर्मचारी नाही, शाखात मंजूर नाही, ना नायब तहसीलदार तिथं मंजूर आहे, ना अव्वल कारकून मंजूर आहे, ना कारकून मंजूर आहे, ना शिपाई मंजूर आहे. कसे तुम्ही जनतेला सेवा देतायत? नुसते ह्या योजना आणून निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही राज्याला पैसे कसे उभे करणार आहे? आज राज्य दिवाळखोरीत आहे आणि ह्या योजना चालणार कशा आहे? चालूच शकत नाही. येणाऱ्या निवडणुकांपर्यंत हे काही 4-2 हप्ते जेवढे मंजूर होतील प्रकरण तेवढ्यांना देतील. त्याच्यातही सुशिक्षित वर्गाला माहिती आहे की राज्याचा विकास करण्याऐवजी राज्य खड्ड्यात घालण्याचं काम चालू आहे. आणि जो आमचा गरीब लाभार्थी त्याला माहिती आहे फक्त निवडणुकीपुरती आम्हाला देणार आहे, घेऊन टाका. पुढे आपण मतदान महाविकास आघाडीलाच करा आणि करणार.
नक्कीच महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार असा विश्वास आता समाधान बोडके पाटील यांनी व्यक्त केला आणि आपण बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली आणि दिलखुलांच्या गप्पा मारल्या की राज्यात नेमकं चाललंय काय आणि विधानसभेमध्ये होणार काय यावर ही चर्चा केली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील सह जयश्री धात्रक, नाशिक.